नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप अवचार तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. बघा, आपल्याकडे जो आहे ना एक प्रश्न आहे जो की prepositionवर विचारण्यात आलेला आहे आणि भरपूर विद्यार्थी काय होतात, अशा प्रकारचा जर प्रश्न आला ना तर या प्रश्नामध्ये ते कन्फ्युज्ड होतात. समजत नाही नेमकं उत्तर काय द्यायचे, कारण ऑप्शन सर्व काय असतात, सारखेच असतात. ठीक आहे. आता यांनी काय म्हटलं की fill in the blank with correct preposition. आणि हा प्रश्न होता टॅक्स असिस्टंट 2010च्या परीक्षेमध्ये. आता सॉरी, माफ करा, 2017च्या परीक्षेमध्ये. तर आता प्रश्न काय होता की he has been in hospital रिकामी जागा लास्ट वीक. म्हणजे मागील आठवड्यापासून तो कुठं आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, बरोबर की नाही? हॅज बीन म्हटलेलं आहे म्हणजे प्रेझेंट परफेक्ट आहे आणि कंटिन्युअस पण आहे, म्हणजे मागच्या आठवड्यात ॲडमिट केला असेल, आतापर्यंत तो तिथंच आहे. ठीक आहे ना. म्हणजे अशा प्रकारचं काय असेल, हे तुमचं वाक्य असेल. आता काय करायचं, इथं बघा पहिलं ऑप्शन काय होतं, इन ऑप्शन आहे. हे सर्व prepositions आहेत आणि तुम्हाला योग्य ते preposition वाक्यामध्ये भरायचं आहे. पहिलं बघा, इन preposition म्हणजे काय असते, आत. फॉर म्हणजे साठी, सिन्स म्हणजे आणि फ्रॉम काय असते हे आपण आता बघणार आहे. आता हे कन्सेप्ट समजण्यासाठी जे आहे ना, मी सर्वात पहिले काय केलं माहिती आहे काय, इथं तुमचं जे आहे ना एक एक आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठलं ऑप्शन येणार आहे. आता बघा, इन prepositionचं काय आहे की पहिले एक्झाम्पल बघा, इन हे जे पहिलं ऑप्शन होतं त्यासाठी आहे I will be there in time. म्हणजे मी तिथं काय असेल की वेळेच्या आतमध्ये असेल. आता तुम्हाला माहित आहे का वेळ कुठला असेल, मे बी 10चा असेल, 2चा असेल, 3चा असेल, 4चा असेल, 5चा असेल. म्हणजे डेफिनेट असा वेळ आपण सांगू नाही शकत, म्हणजे एक पिरियड ऑफ टाइम असेल, त्या वेळेच्या आत तो तिथं असेल. म्हणजे कुठला तरी, आता जर का तुम्ही एखाद्याच्या लग्नात गेले आणि त्या लग्नाची वेळ जर का दुपारी 2ची असेल, तर तुम्ही जर का सकाळी 10ला गेले म्हणजे तुम्ही 2च्या आतमध्ये गेले, म्हणजे त्या पिरियडच्या आतमध्ये गेले की नाही. 12 वाजता गेले तर म्हणजे आतमध्ये गेले, 1 वाजता गेले तर आतमध्ये गेले. आणि 2च्या आधी तुम्ही कधी जा, 5 मिनिटं आधी, 1 मिनिटं आधी, 1 तास आधी, 1.5 तास आधी, म्हणजे याचा अर्थ काय होतं, त्या पिरियडच्या आतमध्ये तुम्ही जाता. म्हणून इथं जे आहे ना इन म्हटलेलं आहे की I will be there in time, म्हणजे मी वेळेच्या आत तिथं असणार आहे, असं हे टाइम preposition इन या वाक्यामध्ये यूज झालेलं आहे. मग मला एक सांगा, पहिलं ऑप्शन इथं येणार का इन, म्हणजे असं आपण म्हणू शकू काय की he has been in hospital in last week येऊ शकते काय, म्हणजे इथे याचा कुठलाच दूर दूरपर्यंत किंवा जवळजवळ कुठलाच संबंध नाही येत, म्हणून पहिलं ऑप्शन काय होणार तुमचं इथं कट होणार आहे, बरोबर आहे. आता पहिलं ऑप्शन तर नाही येत, मग आता बघा, आता पहिलं ऑप्शन तर नाही येत, मग दुसरं ऑप्शन काय होतं. आता पहिल्यांदा दुसऱ्या आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये बघा ना थोडासा फरक आहे, ते आधी समजून घ्या. पहिलं बघा फॉर preposition आहे, नंतर काय सिन्स preposition आहे. हे दोन्ही जे आहे ना टायमासाठी यूज होत असतात. आणि हे सहसा जवळपास हे दोन्ही preposition केव्हा यूज होतात, जर वाक्याचा काळ हा प्रेझेंट परफेक्ट आहे किंवा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस आहे किंवा पास्ट परफेक्ट आहे, याच वेळेस हे जे आहे ना सिन्स आणि फॉर हे preposition वापरले जातात. ठीक आहे. आता बघा वाक्य काय होतं, मी इथं 2 नंबरचं वाक्य बघा, हे काय झालं आपलं 1 नंबरचं. 2 मध्ये काय म्हटलं, he has been, बघा, दोनमध्ये काय म्हटलं? He has been living in Mumbai since 2010. हे एक वाक्य आहे, हे बरोबर आहे ग्रॅमॅटिकली. हा, तीन नंबरचं वाक्य काय? He has been living in Mumbai for 10 years. हा, आता बघा, सिन्सच्या इथं आधी इथं काय होतं? 2010 आणि इथं काय होतं? 10 इयर्स. हा, आता तुम्ही जेव्हा एखादा व्यक्ती जर म्हणत असेल की, म्हणजे मी म्हणत असेल की मी 2010 पासून जे आहे ना मुंबईमध्ये राहतो, याचा अर्थ काय होते? 2010 पासून जर मी असं म्हणत असेल तर 2010 पासून आतापर्यंत किती वेळ असू शकते? म्हणजे 26 वर्ष चालू, 25 वर्ष झाले मी मुंबईत राहतो, बरोबर की नाही? म्हणजे इथं तुमचा एक सर्टेन टाइम समजतो, हा, सर्टेन टाइम, हा, निश्चित असा वेळ समजतो. आणि तुम्ही जेव्हा फॉर म्हणता ना, फॉर म्हणजे काय असते? 10 वर्ष. या वाक्यामध्ये तुम्ही सांगू शकता काय की कुठले 10 वर्षात? नाही सांगू शकत ना. म्हणजे हा जो टाइम आहे ना, हा अनसर्टेन आहे. म्हणजे याच्यामध्ये समजण्याची गोष्ट काय माहित आहे काय? फॉर आणि सिन्सवाली कन्सेप्ट बघा, साधी सरळ आहे, साधा एक फरक आहे, फॉर आहे आणि नंतर सिन्स आहे. बघा, सिन्स जे आहे ना, हे सर्टेन टाइम ऑफ पिरियड असेल, म्हणजे सर्टेन निश्चित असा काळ असेल तेव्हा सिन्स यूज करायचा. आणि फॉर केव्हा यूज करायचा? अनसर्टेन जेव्हा टाइम असेल ना, म्हणजे अनिश्चित असा जेव्हा तिथं काळ असेल ना, त्याच्यामध्ये फॉर यूज करायचं. म्हणजे इथं काय होतं पहिल्या वाक्यात, दुसऱ्या वाक्यात he has been living in Mumbai since 2010, म्हणजे 2010 पासून तो कुठं राहतो? मुंबईत राहतो. म्हणजे इथं निश्चित असा वेळ सांगतो 2010. आणि he has been living in Mumbai for 10 years, इथं 10 वर्ष समजतात, बट तो निश्चित टाइम ऑफ पिरियड नाही समजत, म्हणून जे आहे ना इथं फॉर prepositions यूज झालेला आहे. ठीक आहे. मग आपलं हे जे वाक्य होतं ना, लास्ट वीक म्हटलेलं आहे, मग लास्ट वीकचा काय आहे की आता जर का मी म्हणत असेल की आजचा समजा शुक्रवार आहे, गुरुवार आहे किंवा फ्रायडे आहे, जो काही असेल, आणि मी लास्ट वीक म्हणत असेल तर मागच्या आठवड्यातला जो काही असेल ना तो आठवडा, बरोबर आहे. म्हणजे तिथं निश्चित असा जो आहे ना आपल्याला टाइम पिरियड समजतो. म्हणजे इथं लास्ट जे आहे ना, इथं तुमचं आन्सर काय यायला पाहिजे? सिन्स. म्हणजे कुठलं? हे 3 नंबरचं ऑप्शन, 2 नंबरचं ऑप्शन तर येणारच नाही. हा. मग आता फ्रॉम का नाही येऊ शकत ते बघणार आहे. बघा, लास्टवाला वाक्य काय होतं? He will join office from Monday. हा, he will be join office. हा, he will be. आता बघा, यांनी काय म्हटलेलं आहे? From Monday. आता मला एक सांगा, जेव्हा तुम्ही मंडे, एक आठवडा केव्हा सुरू होते की सोमवारपासनं रविवारपर्यंत, बरोबर आहे. मी जर का मंडे म्हणत असेल तर म्हणजे आधीचा संडेपर्यंतचा आठवडा संपलेला आहे. हा. एक टाइम पिरियड कंप्लीट झालेला आहे आणि तिथून नवीन आठवडा वीक सुरू होते. म्हणून काय होतं की एक टाइम पिरियड संपलेला आहे आणि तिथून नव्याने सुरुवात होत असेल ना, मग तिथं तुम्हाला फ्रॉम हे prepositions यूज करावं लागते. म्हणून इथं हे जे वाक्य आहे ना, he will join office from Monday, म्हणजे मंडेपासनं जो आहे ना तो ऑफिसला जॉईन करणार आहे, अशा प्रकारचे वाक्य होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे ना साध्या साध्या tricks राहतात. हा, म्हणून इथं तुमचं 4 नंबरचं जे फ्रॉम आहे ना ते येणार नाही, तुमचं सिन्स जे आहे ना हे येणार आहे. म्हणजे या वाक्यामध्ये आपल्याला समजलं की फॉर prepositions कुठे यूज करायचं, सिन्स कुठे यूज करायचं, इन prepositions कुठे यूज करायचं आणि फ्रॉम prepositions कुठे यूज करायचं. ठीक आहे. म्हणजे काय होते की तुम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करताना असे छोटे छोटे जे राहतात ना, याच्यात आपण कन्फ्युज होतो ना, आपल्याला समजत नाही.
काय होते की हातचे मार्क जे आहे ना आपण मिस करतो, त्याच्यामध्ये निगेटिव्हमध्ये आपण आणखी मायनसमध्ये जातो. तर हे चुका नाही व्हाव्या म्हणून जेवढे नवीन विद्यार्थी आहेत किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करताना त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन ट्रिक शिकायला भेटतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करून त्यांना पण सांगा. काही इंग्रजी भाषेबद्दल विषयाबद्दल अडचणी असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं आम्ही उत्तर देणार आहोत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.